आजचा अभंग आहे. कोण त्याचा पार पावला धुंडिता, पुढे विचारिता विश्वंभरा. अणुरेणू सूक्ष्म स्थूळू पार नाही, स्तुती नेती त्याही खुंटलिया. फळात कीटक एवढे आकाश, ऐसी तरुवरास अनेक किती. दाविले अनंते अर्जुनासी पोटी, आणिक त्या सृष्टी कृष्णलोक. तुका म्हणे लागा संतांची एक आसे, ठाव घेता कैसे वाचा जीवे. याचा अर्थ आहे, या विश्वंभराचा कोणीही कितीही विचार केला किंवा त्याच्यावर कोणी कितीही अभ्यास केला तरी त्याचा शेवट कोणालाही लागलेला नाही. तो अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म आहे आणि स्थूल पदार्थापेक्षाही अतिस्थूल आहे व वेदही त्याविषयी विचार करून शेवटी त्याचे वर्णन करता येत नाही असे म्हणू लागले. एका फळात अनेक कीटके असतात, त्यांच्यासाठी त्या फळा एवढेच त्याचे आकाश असते. असे फळ एका झाडाला किती असतात, असे झाड या भूतलावर किती असतात. या अनंताने आपल्या उदरात अर्जुनाला अनेक गोष्टी, अनेक सृष्टी, अनेक कृष्ण, अनेक लोक दाखवले. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला आपल्या बुद्धीने विश्वंभराचा शोध अनेक आयुष्यातही घेता येणार नाही. यासाठी तुम्ही हरिभक्तांचा संग करा आणि आपला जीव वाचवा. भगवान श्रीकृष्णांना समजणे मोठमोठ्या देवता, ज्ञानी, महर्षी इत्यादी बुद्धिमान लोक यांनाही कठीण आहे. स्वतः भगवान श्रीकृष्णही भगवद्गीतेमध्ये सांगतात, न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. अर्थात माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. यासाठी भगवंतांना समजायचे असल्यास काय करावे याबद्दल भगवान श्रीकृष्ण सांगतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. अर्थात आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्त्व जाणण्याचा प्रयत्न कर, नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्त्व जाणलेले असते. यासाठी ज्ञानप्राप्तीकरिता मनुष्याने प्रमाणिक आध्यात्मिक गुरूंना शरण जाणे अत्यावश्यक आहे. जय हरी विठ्ठल.